हे तुम्हाला शंभरचे दोन येतील कोणते पण, हे शंभरचे तीन येतील. ह्याच्यामध्ये सर्वांमध्ये लिपस्टिकमध्ये ऑफर्स आहेत. फ्रेश लुकचे लेन्स वगैरे येतील.
लेन्स, हायलायटर वगैरे. हॅलो गाईज, तर माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
Which one आहे?
तर आज मी आलो आहे कॉलनी स्काय ब्युटी सेंटरमध्ये. तर guys, colony sky beauty centre हा उरण नाका फिश मार्केटच्या लेफ्ट साईडला आहे. आता आपण या कॉलनी स्कायमध्ये कोणकोणते प्रोडक्ट आहेत ते आपण बघून घेणार आहोत पहिल्यांदा.
हुडा आहे, नार्स आहे, पी एस सी आहे, फॉर एव्हर फिफ्टी टू आहे, सेटाफिल आहे. मेकअपमध्ये तुम्हाला फेरारुसी आहे, क्रॅनॉलचे प्रोडक्ट आहेत, शिल्स आहे.
प्रत्येकाची प्राईस वेगवेगळी आहे ना?
सर्वांचे प्राइस आणि डिस्काउंट वेगवेगळे आहेत.
अजून प्रोडक्ट आहेत का वेगवेगळे?
प्रोडक्टमध्ये तुम्हाला काय हवं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ना सर्व आय शॅडो पॅलेट येतील सर्व ब्रँडचे, तुम्हाला लिपस्टिक पॅलेट येतील, ब्लशर येतील.
I shadow palette वगैरे,
कोणत्या ब्रँडचं काय बघायचं आहे?
हुदा ब्युटी वगैरे सर्व भेटत.
हुडा ब्युटी वगैरे तुम्हाला सर्व आहे. नार्स येईल, फॉरएव्हर फिफ्टी टू येईल, फॉरएव्हर फिफ्टी टूचे पूर्ण रेंज येईल तुम्हाला, पी एस सीची पूर्ण रेंज येईल.
प्रत्येकाची प्राईस वेगवेगळी.
प्र प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहे. इंटरनॅशनल सर्व ब्रँड येतील तुम्हाला.
एक रायलन्स आहेत ना?
क्रॅलॉनचे रिफिल्स आहेत, एलेगलचे हे कन्सिलर आहेत, हे लिप लायनर आहेत, हुडा ब्युटीचे हे फाउंडेशन ते, हे नार्सचे कॉम्पॅक्ट आहेत, हे नार्सचे तुम्हाला हे सॉरी मॅकचे तुम्हाला कॉम्पॅक्ट येतील, नार्सचे तुम्हाला फाउंडेशन येतील, ॲम्ब्रोलिसिसचे हे मॉइश्चरायझर येईल.
सर्व प्रकारचे शेड भेटून जातील ना?
इंटरनॅशनल सर्व ब्रँड येतील, सर्व प्रकारचे शेड भेटतील.
कॉम्पॅक्ट वगैरे पण.
कॉम्पॅक्ट वगैरे पण सर्व ब्रँडचे येतील तुम्हाला. फॉरेवरचे येईल, शिल्सचे येईल, फेरारुसीचे येईल, पी एस सीचे येईल. हे तुम्हाला शंभरचे दोन येतील कोणते पण, हे शंभरचे तीन येतील. ह्याच्यामध्ये सर्वांमध्ये लिपस्टिकमध्ये ऑफर्स आहेत. फ्रेश लुकचे लेन्स वगैरे येतील.
लेन्स, हायलायटर वगैरे सर
हायलायटर आहे, ब्लशर आहे, कॉम्पॅक्ट आहे, आयशॅडो पॅलेट्स आहेत, टोनर, फिक्सर वगैरे आहे. तुम्हाला सर्व ब्रँडचे लेन्स वगैरे पण येतील. गाला आहे, ॲक्मे आहे, ॲक्वा आहे, फ्रेश लुक आहे, बेला आहे, भाब आहे.
फ्रेश
कोणते पण नेल पेंट शंभरचे तीन येतील. आयलॅशेस ते बघा, तिथे सर्व आयलॅशेस येतील. आयलॅश ग्लू आहे, ते पण आहेत आयलॅशेस.
डमी येत नाही.
हेअरस्टाईल डम्मी आहेत, ते हेअर कटिंगचे डम्मी आहे. हे त्याचे.
तर गाईज, तुम्हाला येथे सर्व प्रकारचे नेल एक्सटेन्शन भेटून जातील. तसेच मल्टी कलरमध्ये नेल पेंटसुद्धा तुम्हाला येथे भेटतील. त्याचप्रमाणे येथे नेल क्रीमसुद्धा भेटतील. तसेच येथे नेल्स कॅटलॉगसुद्धा तुम्हाला भेटून जातील. त्याप्रमाणे इथे ग्लिटरसुद्धा आहेत. तसेच सर्व प्रकारचे नेल टूल्ससुद्धा येथे आहेत. तुम्हाला इथे नेल ड्रायरसुद्धा भेटेल. आता आपण पुढे बघूया.
कोणता बनाना शेड हवा?
तर गाईज, तुम्ही बघू शकता इथे सर्व प्रकारची ज्वेलरीसुद्धा तुम्हाला भेटून जातील. तसेच इयररिंगसुद्धा इथे वेगवेगळे भेटून जातील. तसंच गाईज, तुम्हाला प्रत्येक इयररिंगवर प्रत्येक रेंजप्रमाणे डिस्काउंट भेटून जाईल. तर तुम्ही गाईज बघू शकता, तुम्हाला हव्या त्या साईजच्या व्हॅनिटीसुद्धा इथे भेटून जातील. त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता इथे हेअर एक्सटेन्शन आहेत, तसेच हेअर कलरसुद्धा आहेत, आंबाडेसुद्धा इथे अवेलेबल आहेत. तर गाईज, तुम्ही बघू शकता इथे हेअर एक्सेसरीजसुद्धा आहेत, चंद्रकोर तसेच वेगवेगळे एक्सेसरीज आहेत. तर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असे एक्सेसरीज आहेत इथे.
तर गाईज, तुम्ही आता बघू शकता वेगवेगळे फेशियल किटसुद्धा येथे अवेलेबल आहेत. अरोमा मॅजिकचे स्क्रब, फेसवॉशसुद्धा येथे अवेलेबल आहेत. तसेच व्ही एल सी सीचे फेशियल किटसुद्धा येथे अवेलेबल आहेत. तसेच येथे सर्व प्र तर गाईज, मी माझ्या व्हिडिओचा येथे एंड करत आहे. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.
वही मैं बोली आगे ले जाने को, तो वो बोला कि उधर पड़ा है.
हा ना, ह्याच्यासोबत हा ह्याच्यासोबत चालणार. हा डेव्हलपर कोण दुसऱ्या सोबत नाही जाणार. हा डेव्हलपर.